काय सांगाल सर, 124 गावचे नागरिक इथे आलेले आहेत आणि आपल्या हरकती नोंदवत आहेत, काय सांगाल?
शासनाने जे सिडकोमधून 124 गावं काढून एमएमआरडीला दिले आहेत न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटीसाठी, त्याबाबत आपण गॅजेट पब्लिकेशन केलेलं आहे नोट पेपरमध्ये. त्या अनुषंगाने 30 दिवसाची मुदत दिलेली आहे की जे गावातील हे जे कोणी नागरिक असतील, स्टेक होल्डर असतील, की त्यांच्या सूचना हरकती 30 दिवसामध्ये या कार्यालयात जमा करायच्या आहेत आणि त्यानंतर मग तो एक रिपोर्ट शासनाला सादर करायचा आहे. त्यानंतर शासन निर्णय घेणार याच्या बाबतीत की हे न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी ठेवायचं का कसं काय त्या संबंधी.
30 दिवसामध्ये जर या हरकती ओके, 30 दिवसामध्ये जर नमूद नाही झाल्या तर कालावधी वाढवून दिला जाईल का?
30 डेज, 30 दिवस. कालावधी वाढवून देण्याचे काही प्रोव्हिजन तसे नाही आहे, परंतु जी पण हरकत आली, समजा एक जर हरकत आली तर ती महत्वाची असणार आहे. त्याच्यामुळे हे फक्त सूचना हरकतीचा हा स्टिप्युलेटेड टाइम स्पॅन आहे, 30 दिवसाचा सफिशियंट आहे.
आज जे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, नेमके कशासाठी आलेले आहे, कशाचा विरोध आहे, नेमक्या काय मागण्या आहेत?
बघा, 4 मार्च रोजी Maharashtra शासनानं एक अधिसूचना काढली आहे की ज्याद्वारे उरण, पेण, पनवेल तालुक्यातील 124 गावांमध्ये MMRD तिसरी मुंबईच्या नावानं न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या ह्या प्राधिकरणातून म्हणजे काय नवनगर विकास प्राधिकरण म्हणून नेमलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सिडकोचा आपण इतिहास पाहिला आहे, नवी मुंबई विमानतळ बाधित प्रकल्पग्रस्तांचा आपण हे बघतोय प्रश्न अनेक आजवर प्रलंबित आहेत. आणि या सगळ्या याच्यामध्ये आपलं शासनाचं धोरण एवढं दिसतंय की हर एक प्रकारे शेतकऱ्यांकडे शेतकऱ्यांची मालकी असलेली जमीन, या जमिनीवरती कब्जा कशा प्रकारे करता येईल अशा दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. 2003 पासून आम्ही ज्या क्षेत्रातून आम्ही उरणच्या भागातून आहोत, तर या भागामध्ये 2003 पासून वेगवेगळ्या प्रकल्पाच्या नावानं शासनानं अधिसूचना काढल्या, त्या त्यावेळी आपण हरकती घेतल्या. तुमच्या माहितीकरता सांगतो की 2006 साली रिलायन्सनं महामुंबई SEZ त्या भागामध्ये आणला 45 गावांकरता, परंतु शेतकऱ्यांच्या प्रखर विरोधामुळे शेतकरी संपूर्ण रस्त्यावर उतरले, न्यायालयीन लढाई लढली गेली आणि त्या ठिकाणी आपण रिलायन्स सारख्या बलाढ्य उद्योगपतीला आपण त्या ठिकाणी हद्दपार केलं. तर आता देखील ही जमीन वाचवण्याची हा लढाई आहे. त्याचबरोबर मूळ गावठाणाबाहेर जी बाहेर जी घरं बांधली आहेत नव्या मुंबईमधले आम्ही इथले गावकऱ्यांचे हाल बघतो आहोत आणि आम्हाला अशी परिस्थिती आमच्या भागात होऊ द्यायची नाही. त्याच्यामुळे मूळ गावठाणाबाहेरील घरं ही संरक्षित झाली पाहिजे, ती नेहमी झाली पाहिजे. त्याचबरोबर जमिनीची मालकी जी आमच्या शेतकऱ्यांची ती मालकी कायम राहिली पाहिजे आणि आमच्या कुठल्याही शेतकऱ्याच्या न्याय हक्काला धक्का लागेल असं कुठलंही शासनाचं धोरण नसलं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि म्हणूनच आम्ही सर्वजण या ठिकाणी हरकती घेण्यासाठी आलेलो आहोत. रुपेश पाटील, उरण.
सर, तुम्ही इथे हरकत नोंदवलेली आहे, काय सांगाल? व्हॉट्सअपद्वारे की काही ग्रामपंचायतीमध्ये?
हा याचं जे नोटिफिकेशन आलंय ते नोटिफिकेशन आल्यानंतर आम्हाला समजलं की ह्या खोपटामधील 33 गावं आणि नैनामधील 80 गावं अशी एकूण 124 गावांचा जे आहे हे MMRDA कडं ट्रान्सफर करतात आणि MMRDA कडे ते NTDA या संज्ञेखाली ट्रान्सफर करतात. याच्या अगोदर नैनामधली 80 गावं आणि खोपटामधली 33 गावं सिडकोकडं स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी या संज्ञेखाली होती. स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीमध्ये जमिनीची मालकी शेतकऱ्यांच्याकडेच राहणार होती आणि ती एजन्सी फक्त प्लॅनिंग आणि फॅसिलिटेट करणार होती. आता NTDA या सदराखाली ती इंग्रजांच्या वेळची गावठाणं सोडून त्याच्या बाजूची सगळी जागा ही घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे गावठाणं इंग्रजांच्या वेळच्या गावठाणाच्या बाहेरची सगळी घरं इलिगल होतील. त्याच्याबरोबर शेतकऱ्यांची असलेली सगळी जागा ही जबरदस्तीने काढून घेतली जाईल आणि ती शेतकरी जोपर्यंत देणार नाहीत तोपर्यंत त्यांना त्या शेतीच्या जमिनीवरती किंवा त्या स्वतःचं काही घर बांधायचं असेल किंवा बाकी काही डेव्हलपमेंट करायचं असेल त्याला ह्या NTDA या प्राधिकरणाचा विरोध असेल. आता या NTDA हे प्राधिकरण नवी मुंबईमध्ये राबवताना तिथल्या लोकांची गेल्या 50 वर्षामध्ये गावठाणा बाहेरची घरं आजपर्यंत शासन रेग्युलर करू शकलं नाही आणि नवी मुंबईमध्ये लोकांची जमीन घेऊन किती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची फसवणूक झाली हे डोळ्यासमोर असताना सुद्धा आणि या प्रकारचं जे काही प्रारूप आहे हे प्रारूप सक्सेस होणार नाही याची माहिती असल्यामुळे 2013 मध्ये नैनाचा विकास करताना Maharashtra गव्हर्नमेंटनं स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी या गोष्टीचा वापर केलेला होता. आता पुन्हा एकदा एमएमआरडीए ला असं वाटायला लागलं की आम्ही जास्त ताकदवर नाही आणि जे सिडको करू शकले नाही ते आम्ही करणार आणि आम्ही जबरदस्तीने जागा ॲक्विजिशन करणार, असं ह्या एमएमआरडीएच्या हट्टापोटी आता हे Maharashtra शासन हे नवनगर म्हणून 124 गावांच्यासाठी आता नियुक्त करायचा जो घाट घातलेला आहे ह्याच्यासाठी तिथल्या सर्व नागरिकांचा आणि जमीन मालकांचा विरोध आहे. आणि हे जे आहे हे शासनाला नवनगर म्हणून विकास करणं शक्य नाही. शासनानं जमिनीची मालकी शेतकऱ्यांच्याकडे राहून त्यांना जास्तीत जास्त त्याचा बेनिफिट मिळेल या प्रारूपाप्रमाणे शासनानं फक्त स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणजे विशेष नियोजन प्राधिकरण या संज्ञेखाली विकास करावा संपूर्ण Maharashtra मध्ये. हे UDCPR या एकत्रित नियंत्रण नियमावलीखाली अशाच प्रकारे शेतकऱ्यांच्याकडे मालकी ठेवून विकास केला जातो आणि त्या UDCPR मध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा 60% भूखंड विकसित भूखंड मिळतो आणि 10% ओपन स्पेस, 15% रोड आणि 15% अम्युनिटीसाठीची जागा या पद्धतीने संपूर्ण Maharashtra मध्ये डेव्हलपमेंट होत असताना हे 124 गावांच्या वरती जमीन काढून घेऊन अशा प्रकारचा अन्याय करणं हे Maharashtra सरकारचा अन्याय इथले लोक सहन करू शकणार नाही.
30 दिवसाचा.
30 दिवसाच्या कालावधीनंतर ही लोक सगळ्या सजेशन ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याची स्क्रुटिनी करतील आणि त्याच्यानंतर एकदा व्हर्बली लोकांना त्यांच्या सजेशन ऑब्जेक्शनच्या पेक्षा पण अजून काही त्यांचं म्हणणं असेल ते 1 to 1 ऐकून घेतलं जाईल आणि त्याच्यासाठी हेअरिंग दिली जाईल, पब्लिक हेअरिंग दिली जाईल. त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी ऑब्जेक्शन घेतले त्या लोकांना परत एकदा संधी दिली जाईल की तुमचं जे म्हणणं आहे ते तुम्ही अजून विस्तृतपणानं मांडू शकता.
Okay, thank you.